Namaste Phaltan YouTube चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. महाराष्ट्र राज्यातील विधानसभांची निवडणुकांची रणधुमाळी आता संपलेली आहे आणि यानंतर आता लक्ष लागून राहिले आहे ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांकडे. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील निवडणूक अतिशय चुरशीची झाली आणि यामध्ये आमदारपदी सचिन पाटील हे महायुतीचे उमेदवार सतरा हजार शेहेचाळीस इतक्या मताधिक्याने विजयी झाले. यानंतर आता वेध लागले ते जिल्हा परिषद, पंचायत समिती, त्याचबरोबर नगरपालिका या निवडणुकीचे. आणि याच अनुषंगानं नमस्ते फलटणच्या माध्यमातून आपण सर्व पक्षांच्या तालुका प्रतिनिधींना असेल, त्याचबरोबर ज्येष्ठ कार्यकर्ते असतील यांना आपण निमंत्रित करतोय. आजचे जे पाहुणे आहेत ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे फलटण तालुका प्रमुख किसनराव काशीद आहेत. आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करणार आहोत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत या निवडणुकीमध्ये त्यांनी कशा प्रकारे सामोरे गेले, त्याचबरोबर आगामी काळामध्ये काय भावना आहेत हे आपण त्यांच्याकडून जाणार जाणून घेणार आहोत. किसनराव, आपलं नमस्ते फलटण युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. आपली कशी रणनीती होती जी आता नुकतीच विधानसभेची निवडणूक झाली, यामध्ये आपल्या पक्षाची रणनीती कशी होती, काय या ठिकाणी कशा प्रकारे सामोरं गेला?
गतवर्षीची दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पक्षाध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी यावेळी एकशे अठ्ठावीस उमेदवार महाराष्ट्रामध्ये उभा केले होते आणि त्याच्यामध्ये बऱ्याच उमेदवारांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ध्येयधोरणं आपल्या मतदारांपर्यंत पोहोचवली. अतिशय चांगल्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला यश मिळालेलं आहे. ह्याच्यामध्ये दुसऱ्या क्रमांकावरती राहिलेले उमेदवार, तिसऱ्या क्रमांकावरती राहिलेले उमेदवार यांनी अतिशय चांगल्या प्रकारे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ध्येयधोरणं मतदारांपर्यंत पोहोचवली. बरेच उमेदवार चांगल्या प्रकारे मतदान घेऊन ह्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जे ध्येयधोरणं आहेत चांगल्या प्रकारे रुजवण्यासाठी प्रयत्नशील राहिलेले आहेत.
खरं तर मनसेचे जे तुमचे प्रमुख आहेत राजसाहेब ठाकरे आहेत यांनी एकशे अठ्ठावीस जागा या ठिकाणी लढवल्या. काय नेमकं लोकांपर्यंत काय विजन घेऊन गेला होता?
महाराष्ट्रामध्ये जे राजसाहेबांनी सुरुवातीला एक ब्ल्यू प्रिंट तयार केली होती, त्याच्यामध्ये जे काय महाराष्ट्र महाराष्ट्राला नवीन एक रोल मॉडेल हे देशासमोर उभं करायचं हे जे ध्येय राजसाहेबांनी उराशी बाळगून घेतलं होतं, तशाच प्रकारे ब्ल्यू प्रिंटच्या अनुषंगानं एक नवीन मॉडेल हे देशामध्ये कशा प्रकारे महाराष्ट्र नव्याने उभा राहील तशा पद्धतीचं एक रोल मॉडेल ह्या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे यांनी एक तयार केलं होतं आणि त्या अनुषंगानं अतिशय चांगल्या प्रकारे ते मनसेची ध्येयधोरणं तळागाळापर्यंत त्या उमेदवारांनी पोहोचवलेले आहेत आणि माझ्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर ग्रामीण भागामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे मनसेला मतदान मिळालेलं आहे.
खरं तर एकशे अठ्ठावीस जागा विधानसभेच्या पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या ताकदीने लढवल्या या ठिकाणी. आपल्याकडं मात्र फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचा जर विचार केला होता तर या ठिकाणी आपण आपला उमेदवार नव्हता, मात्र काय आदेश होता, पक्षाचा आदेश काय होता, राजसाहेबांचा काय आदेश होता?
ज्या ठिकाणी उमेदवार मनसेचे नव्हते त्या ठिकाणी स्थानिकचे जिल्हाध्यक्ष असतील किंवा तालुक्यातले नेते असतील त्यांनी मिळून स्थानिक पातळीवरचा सारांश किंवा त्या पद्धतीचा अभ्यास करून त्या पद्धतीनं स्थानिक पातळीवरती निर्णय घेण्याचा अधिकार दिला होता. तसं पक्षाचे असे थेट आदेश वगैरे काही नव्हते की बाबा कोणाच्या बाजूने कौल कल द्यायचा ते स्थानिक पातळीवरती निरीक्षण करून त्या पद्धतीनं कार्यकर्त्यांनी कामं केली.
काय आता नेमकं निवडणुका संपन्न झालेल्या आहेत, विधानसभेच्या निवडणुका संपन्न झालेल्या आहेत, आगामी काळामध्ये आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. यामध्ये पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगर परिषद असेल, त्याचबरोबर इतर निवडणुका सहकारी संस्थांच्या असतील, काय नेमकी पक्षाची भूमिका काय आहे?
महाराष्ट्र नवनिर्माण सेने सेना हे शहर विभाग शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे काम करत आहेत. आता स्थानिक स्वराज्य संस्थेचा संबंध हे ग्रामीण भागामध्ये आहेत आणि नागरी ज्या संस्थेचा संबंध आहे ते महानगरपालिका हे शहरामध्ये असतील. आता स्थानिक पातळीवर जर बघितलं तर ग्रामपंचायत असतील, त्यानंतर पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असतील, नगर परिषद असतील, अतिशय चांगल्या प्रकारे नव्या जोमानं महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष हे महाराष्ट्रामध्ये लढवण्यात अगदी सक्षमपणे तयार आहे. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी आम्हाला जो आदेश देतील त्यानंतर सातारा जिल्ह्यामध्ये सन्माननीय जिल्हाध्यक्ष धैर्यशीलदादा पाटील हे आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करतात. त्यांनी जो आदेश आम्हाला देतील त्या पद्धतीनं फलटणमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आम्ही सक्षमपणे लढवणार आहोत.
खरं तर तुम्ही काही एक वर्षभरापूर्वी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं पक्षाचं राज्याचं पद घेतलं होतं, त्यानंतर थेट तुम्हाला फलटण तालुका प्रमुख पदाची संधी दिली. आगामी काळामध्ये संघटन मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून काय भूमिका असणार आहे?
फलटण तालुक्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या जास्तीत जास्त शाखा निर्माण करून जे काही तरुण आहेत, तरुण मतदार हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे जास्तीत जास्त कशा प्रकारे आकर्षले जातील किंवा त्यांना महाराष्ट्राचे नवे विजन, त्यानंतर जे महाराष्ट्रामध्ये गोरगरीब जनता असेल किंवा शेतकरी असेल ह्यांच्या पुढे, त्यानंतर रोजगाराचे प्रश्न असतील, सुशिक्षित बेरोजगार तरुण असतील, यांच्यासमोर जे काय समस्या आहेत त्या समस्येचे निराकरण करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका अतिशय सक्षमपणे लढणार.
मनसेचे फलटण तालुका प्रमुख किसनराव काशीद कोणत्या निवडणुकीला सामोरं जाणार?
पक्षाने आदेश दिला तर मी जिल्हा परिषद निवडणुका निश्चितपणे उभा राहील.
मतदार, त्याचबरोबर कार्यकर्ते असतील, मतदार असतील, त्याचबरोबर नागरिकांसाठी पक्षाच्या वतीने काय संदेश द्याल?
महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष नेहमी महाराष्ट्राच्या हिताचं आणि ह्या महाराष्ट्रामध्ये काम करणाऱ्या कष्टकरी शेतकरी असतील, मजूर असतील, ह्यांच्या हिताचंच नेहमी काम करत आलेलं आहे. महाराष्ट्रामधील प्रत्येक नागरिकांचं राहणीमान उंचवावं, रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात, अशाच पद्धतीनं महाराष्ट्राचं आर्थिक स्थैर्य म्हणा किंवा महाराष्ट्राचा जे विकासाचा रेशो आहे तो देशामध्ये कसा उंचवेल ह्या अनुषंगानं पक्ष नेहमी काम करेल आणि अशाच पद्धतीनं पक्षाची ध्येयधोरणाने पावले उचलली जातील आणि तळागाळापर्यंत ती पोहोचवली जातील आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पक्षाची जी पकड आहे ती पूर्वीपेक्षा अधिक कशा पद्धतीनं भक्कम होईल या संदर्भात पक्ष पावले उचलेल.
खरं तर पक्षाचा आदेश असेल त्याप्रमाणे आगामी निवडणुकांना सामोरं गेलं जाईल. त्याचबरोबर पक्षाची ध्येय धोरण आहेत ते तळागाळापर्यंत, त्याचबरोबर पक्ष वाढीसाठी या ठिकाणी भक्कमपणे प्रयत्न करणार आहे. पक्षाने सांगितलंच तर जिल्हा परिषदेची निवडणूक लढवणार असल्याचं या ठिकाणी फलटणचे मनसे तालुका प्रमुख किसनराव काशीद यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी फलटण.